Welcome to my channel. Today we are going to learn daily using this sentence. Let's start. Jau nakos. Don't go or do not go. Don't go or do not go. Odu nakos. Don't shout. Don't shout. Hasu nakos. Don't laugh. Don't laugh. Yehu nakos. Don't come. Don't come. Asa samju nakos. Don't think so. Don't think so. Ghabru nakos. डोंट फियर डोंट फियर तुला हे माहित नाही का डोंट यू नो दिस डोंट यू नो दिस इथे येऊ नकोस डोंट कम हियर डोंट कम हियर इथे पुन्हा येऊ नकोस डोंट कम हियर अगेन डोंट कम हियर अगेन निराश होऊ नकोस डोंट गेट डिसपॉइंटेड डोंट गेट डिसपॉइंटेड तुला हे आवडत नाही का डोंट यू लाईक दिस डोंट यू लाईक दिस माझी काळजी करू नकोस डोंट वरी अबाऊट मी डोंट वरी अबाऊट मी मला दोष देऊ नकोस डोंट ब्लेम मी डोंट ब्लेम मी घाई करू नकोस डोंट हरी डोंट हरी मला काहीच सांगू नकोस डोंट टेल मी एनिथिंग डोंट टेल मी एनिथिंग रागात येऊ नकोस किंवा रागवू नकोस डोंट गेट अँग्री डोंट गेट अँग्री आता विषय बदलू नकोस डोंट चेंज द सब्जेक्ट नाव डोंट चेंज द सब्जेक्ट नाव तो जुना विषय काढू नकोस डोंट ब्रिंग अप दॅट ओल्ड सब्जेक्ट नाव डोंट ब्रिंग अप दॅट ओल्ड सब्जेक्ट नाव विसरू नकोस डोंट फॉरगेट डोंट फॉरगेट मला हात लावू नकोस डोंट टच मी डोंट टच मी माझ्याजवळ येऊ नकोस डोंट कम नियर मी डोंट कम नियर मी मला विचारू नकोस डोंट आस्क मी डोंट आस्क मी मला शिकवू नकोस डोंट टीच मी डोंट टीच मी मूर्खासारखा वागू नकोस डोंट बी सिली डोंट बी सिली त्याला थांबवू नकोस डोंट स्टॉप हिम डोंट स्टॉप हिम ढकलू नकोस डोंट पुश डोंट पुश मला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करू नकोस डोंट ट्राय टू फुल डोंट ट्राय टू फुल उन्हा जाऊ नकोस डोंट गो इन द सन डोंट गो इन द सन अशा प्रकारे मला बोलू नकोस डोंट स्पीक टू मी लाईक दॅट डोंट स्पीक टू मी लाईक दॅट उलटा झोपू नकोस डोंट लाय अपसाईड डाऊन डोंट लाय अपसाईड डाऊन उशीर करू नकोस डोंट डिले डोंट डिले लाजू नकोस डोंट शाय डोंट शाय सोडू नकोस डोंट लिव्ह डोंट लिव मला चूक समजू नकोस डोंट गेट मी रॉंग डोंट गेट मी रॉंग असं काही करू नकोस Don't do anything like this. Don't do anything like this. Jaminivar basu nakos. Don't sit on the floor. Don't sit on the floor. Thanks for watching. Don't forget to like, share and subscribe.